नमस्कार मंडळी, एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार, मराठी महिना मार्गशीर्ष, तिथी कृष्ण चतुर्थी, नक्षत्र आश्लेषा. महाराष्ट्रातील झटपट बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या दिवसभरातून सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी समोर येते. मुंबईत गेटवे ऑफ इंडिया जवळ प्रवाशांची भरलेली बोट समुद्रात बुडाली. बोट अपघातात तेरा जणांचा मृत्यू, एकाच कुटुंबातील तीन जणांचा समावेश. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुधीर रसाल यांना यंदाचा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर. आणि मुंबईकरांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी, बेस्टच्या ताफ्यात तेराशे नवीन बस होणार सामील, मुख्यमंत्र्यांची सर्वात मोठी घोषणा. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते. देशात एकवीस बनावट विद्यापीठे, दिल्लीत सर्वाधिक आठ तर नागपुरात एक, कारवाई होणार, केंद्राने मागविला अहवाल. आणि राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची मोठी बातमी समोर येते. नाराज झालेल्या भुजबळांकडून अजित पवारांवर खापर, ठरलेले बैठक अजित पवारांनी न घेतल्याचा गौप्यस्फोट, सर्वांशी चर्चा करून भुजबळ पुढचा निर्णय घेणार. आणि क्रिकेट विश्वातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. ब्रिस्बेन कसोटीनंतर team India off spinner Ravindra Ashwin निवृत्तीची घोषणा. चौदा वर्षाच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीला पूर्णविराम. दोनशे पंच्याऐंशी आंतरराष्ट्रीय सामन्यात अश्विनच्या खात्यात दोनशे पासष्ट विकेट्स. आणि राज्यातील पालकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी आर टी ई अंतर्गत प्रवेशासाठी शाळा नोंदणी प्रक्रिया आजपासून सुरू. मार्चपर्यंत विद्यार्थ्यांची निवड यादी जाहीर होणार. जून जुलैपर्यंत प्रवेश प्रक्रिया पूर्ण केली जाणार. आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, दहावीच्या विद्यार्थ्यांना अनोखी ऑफर, पाच जणांना साक्षर बनवा, पाच गुण मिळवा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण विभागाकडे प्रस्ताव. केंद्र सरकारच्या नवभारत साक्षरता अभियानांतर्गत मिळणार गुण. आणि यानंतर एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, आर टी ई अनुदान मंजुरीसाठी लाच घेणारी लिपिक महिला गजाआड, लाचलुचपत प्रतिबंध विभागाची कारवाई. आणि राज्यातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची मोठी खुशखबर, संक्रांतीच्या अगोदर तीन हजार रुपये मिळणार, सूत्रांची माहिती.